नमस्कार सर्वांचे स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आत्ता आम्ही नवी मुंबईचा जो एअरपोर्ट आहे त्या ठिकाणी उभा आहे. उभा इन the sense drive करून जात आहोत त्या ठिकाणी. तर अ, तुम्ही पाहू शकतात किती अ, मोठ्या प्रमाणामध्ये इथं ट्रॅफिक जाम झालेला आहे. लोक अक्षरशः महाराष्ट्रातून असं बोलावं लागेल की इथे एस टी गाड्या येतात आहे या कार्यक्रमासाठी. जसं म्हणजे नरेंद्र मोदी जे आपले पंतप्रधान आहे, माननीय प्रधानमंत्री, ते इथे आले येणार आहेत आणि मुंबई आणि उपनगरामधले जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याचं प्रकल्पाचं लोकार्पण आज इथे होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे लोक इथे येत आहेत, एसट्या भरून भरून येत आहेत. तुम्ही एसट्या बघू शकतात, ह्या मुरबाड, पालघर, नाशिक अशा ठिकाणाहून एसट्या, इगतपुरी पण तुम्ही बघू शकतात. गावाचे नाव सोनाशी सोनोशी होतं. तर या सर्वीकडून ह्या गाड्या येत आहे. हे नवी मुंबई महानगरपालिके, ठाणे महानगरपालिकेच्या सुद्धा गाड्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे आता म्हणजे चार वाजता हा कार्यक्रम आहे, चार वाजता कार्यक्रम आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी गाड्या पूर्ण येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता दुपारचे दोन वाजलेले आहे, साधारणपणे दोन वीस झालेले आहेत, म्हणजे अडीचच्या सुमारास आलेले आहेत. आणि इथे बघा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या लोक येत आहेत आणि हे अक्षरशः भिवंडी म्हणजे मुंबई, मुंबई उपनगर, त्याचप्रकारे नाशिक जिल्हा या भागातून या सर्व एस टी गाड्या येत आहेत. एस टी आहेत, ठाणे महानगरपालिकेच्या गाड्या आहेत, वसई विरार महानगरपालिकेच्या गाड्या आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेच्या गाड्या आहेत, मीरा भाईंदरच्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे जेवढ्या आपण बोलू शकतो की मुंबई, मुंबई उपनगर, नाशिक जिल्हा या सर्व भागातून आणि पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा या भागातून लोक या ठिकाणी येत आहेत. काही स्वयंपूर्तीने लोक येत आहेत, तर काही राजकीय पक्षाच्या पदाधिकारी, म्हणजे जो तो तीन पक्ष आहेत सत्तेमध्ये. आता पंतप्रधान येणार म्हणल्यावर के डी एम टीची पण गाडी आहे इथं बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची. म्हणजे एम एम आर डी एमधल्या जेवढ्या रिजनमधल्या जेवढ्या महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकांच्या गाड्या आपल्याला इथं दिसत आहेत. तर जसं मी बोलत होतो की या ठिकाणी स्वयंपूर्तीने लोक येत आहेत, काही लोक जे आहेत ते पक्षाची आहेत, राजकीय पक्ष जे आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, शिंदे गट, त्या जागी राष्ट्रवादीची गाड्या इथं दिसत नाही आहे. मोस्टली शिवसेना गट जो आहे, शिंदे गट आहे, त्यांच्या झेंडे आणि भारतीय जनता पार्टी झेंडे फक्त इथे दिसत आहेत. राष्ट्रवादी या कुठे या ठिकाणी दिसत नाही आहे, ही विशेष बाब म्हणावी लागेल. म्हणजे सत्तेमध्ये त्यांचे आहेत ते वाटेकरी आहेत, परंतु इथे असं वाटतं की ते लोक इथे येत नाही आहे. आणि ही पूर्ण ट्रॅफिक जाम आत्ता व्ही व्ही आय पी गेटपासून ते इथपर्यंत तुम्ही पाहू शकतात. आता एंट्री थोड्या वेळाने येईल, तर एंट्रीपर्यंत ही ट्रॅफिक असावी असं वाटतंय, कारण की आता जसं कार्यक्रमाचा जो भाग आहे, कार्यक्रम जवळ जसा येत जाईल त्याप्रमाणे लोकांचं येण्याची जी आहे म्हणजे लोक येण्याचं प्रमाण वाढेल. आणि आता बघा नवी मुंबई महानगरपालिकेची गाडी आहे, ही इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक बस ही. आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, नमो महिला सशक्तीकरण अभियान अशा प्रकारचे बॅनर ह्या सर्व N M M T, T M T, K D M T या सर्व बसेसवर लागलेल्या आहेत. आणि बी जे पीचे पण कार्यकर्ते, पदाधिकारी येत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथून पुढे कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटरपर्यंत म्हणजे पुढे जायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना पार्किंग अवेलेबल होणार आहे. त्याच्यामुळे ह्या एस टी बसेस आत्ता ज्या चाललेल्या <coughs> चाललेल्या आहेत ना, ह्या एस टी बसेस मोस्टली अजून त्यांना साडेतीन चार किलोमीटरचा टा पल्ला हे क गाठायचा आहे आणि याच्यानंतर त्यांना पुढे तिथे पार्किंग मिळणार आणि मग तिथून पुढे नागरिकांना तिथून पुढे चालत मंडपामध्ये, कार्यक्रमाच्या ठिकाणी मंडपात जायचं आहे. तर लोकांमध्ये पण खूपच उत्साह निर्माण झाला असं दिसतोय, कारण की कार्यक्रमाचं स्थळ त्यांनी पाहिलं आहे. ते एस टी बसेस आहेत, प्रायव्हेट बसेस, स्कूल बसेस आहेत, काही प्रायव्हेट कार्स आहेत. या सर्व गाड्या साधारणपणे चारचा कार्यक्रम आहे तर मोदी साहेब साधारण चार वाजता तर शक्य नाही आहे, साडेचार पाच वाजता येतील कार्यक्रमस्थळी आणि त्या अनुषंगाने तेपर्यंत तरी सर्व हे जे लोक येत आहेत बसेसने तर हे सर्व तिथे पोचतील अशी आपण आशा बाळगूयात. आणि तरी येणारे जे नागरिक आहेत त्यांना एक विनंती आहे या कार्यक्रमासाठी का त्यांनी थोडासा त्रास सहन करायचा आहे, कारण की जर मंत्री लोकंसुद्धा ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात, मंत्र्यांचा ताफासुद्धा या ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहे, अडकताना दिसतोय. त्याच्यामुळे तसं समजू नका की थोडासा त्रास झाला तर थोडा सा समजून घ्यायची पण गरज आहे, कारण की इथे खूप मोठ्या प्रमाणावर बसेस आणि मोठ्या बसेस हे लोक भरून भरून ल येत आहेत. एका बेस्टी पण तुम्ही पाहू शकतात, मुंबईमधून बेस्टीची बस आलेली आहे. तर हे एंट्री पॉईंट आहे नवी मुंबई एअरपोर्टचा. म्हणजे तुम्ही जर पाम बीचने आला, पाम बीचने आल्यानंतर तुम्ही उलवेकडे जाण्यासाठी तुम्ही जेव्हा राईट मारताल तेव्हा पुढे आल्यावर कोंबडभुजेच्या नंतर ते कोंबडभुजे गावाच्या आसपासच तो एक फर्स्ट ब्रिज आहे, दुसरा ब्रिज जो, तिथून ह्या जाहीर सभेसाठी ठाण्यावरून बस आलेली आहे, तुम्ही आता बघू शकता. त्या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे आणि ह्या एंट्री पॉईंटपासून सुमारे चार किलोमीटर आतमध्ये, तीन ते चार किलोमीटर आतमध्ये कार्यक्रमाची व्यवस्था आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही थोडासा वेळ काढून आणि थोडासा त्रास झाला तर तसं वाईट मानून घेऊ नये असं माझं साधारणपणे म्हणणं आहे. धन्यवाद.